त्या मित्र पक्षाच्या चुका आम्ही कधीही खपवून घेणार नाही. की आता उदगीरकरांनी ठरवलेलं आहे, आता एकच लक्ष धनुष्यबाण. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करत आहोत की आता आमच्या लाडक्या बहिणीला दोन हजार रुपये तात्काळ मदत, आर्थिक मदत करावी अशी विनंती केलेली आहे.
उदगीर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार सध्या जोरात सुरू असून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेनेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रचार सभांमध्ये झालेल्या गर्दीवरून नागरिकांचा वाढता विश्वास हा स्पष्टपणे जाणवत आहे. या सभेदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर आणि त्यांच्या लाडक्या बहिणीच्या ठाम पाठिंब्यावर विशेष चर्चा रंगली. शिवसेनेच्या उमेदवारांच्या शैक्षणिक पार्श्वभूमीचा या निवडणुकीत स्पष्टपणे सकारात्मक परिणाम जाणवत असल्याचं कार्यकर्ते सांगत आहेत. शिवसेना माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी उदगीर शहरात केलेल्या विकास कामांचा प्रभाव आजही दिसून येत असून त्यांच्या कामकाजावर समाधानी असलेले नागरिक मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ उभे राहत आहेत. उदगीरमध्ये रस्ते, पाणी पुरवठा आणि मूलभूत सोयीसुविधांच्या उभारणीमध्ये त्यांनी केलेल्या पुढाकारामुळे पक्षाला वाढीव विश्वास मिळत असल्याचं चित्र आहे. यासोबतच तालुक्यातील नागरिकांशी घट्ट नातं जोडणारे डॉक्टर तानाजी चंदावार, डॉक्टर सेल प्रदेश उपप्रमुख यांचा दांडगा संपर्कही शिवसेनेला लाभदायक ठरत आहे. त्यांच्या माध्यमातून गोरगरिबांना दिल्या जाणाऱ्या निस्वार्थ, किफायतशीर आणि तातडीच्या आरोग्य सेवामुळे सामान्य जनतेमध्ये विश्वासाचं वातावरण तयार होत आहे. प्रचार सभेमध्ये बोलताना सुधाकर भालेराव यांनी सांगितलं की जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. शिवसेनेच्या उमेदवारांवर लोक विश्वास दाखवत आहेत आणि या निवडणुकीत आम्हाला मोठा विजय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उदगीर शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत असलं तरी प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेनेच्या बाजूने निर्माण झालेली सकारात्मक लाट ही लक्षवेधी ठरतीये.
शिवसेना पक्षाचे आमचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार पंचाक्षरी सुनीताताई आणि वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक नऊचे आमचे अधिकृत नगरसेवक लाखन रमेश कांबळे. आता तुम्ही पाहताय की आज प्रभाग नऊ मध्ये मोठ्या प्रमाणात कधी नव्हे एवढा उदंड प्रतिसाद लाडक्या भावाच्या पक्षाला म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला उदंड असा प्रतिसाद मिळतोय. आणि आम्हाला विश्वास आहे की आता उदगीरकरांनी ठरवलेलं आहे, आता एकच लक्ष धनुष्यबाण आणि शिवसेना पक्ष. लाडक्या बहिणीला आमचं आव्हान आहे की आता आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद रूपी ज्यांनी आपल्याला आर्थिक मदत डायरेक्ट बँक खात्यावर पंधराशे रुपये आता दोन हजार रुपये करण्याची या ठिकाणी आम्ही शक्तीपणाला लावून आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करत आहोत की आता आमच्या लाडक्या बहिणीला दोन हजार रुपये तात्काळ मदत, आर्थिक मदत करावी अशी विनंती केलेली आहे. आता उदंड आमच्या लाडक्या बहिणीचा प्रतिसाद बघितल्यानंतर आमच्या लाडक्या भावाचा पक्ष म्हणजे धनुष्यबाण आणि लाखन कांबळे आणि आमच्या पंचाक्षरीताई विजयी झाल्या झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास प्रभाग नऊ मध्ये आपल्याला मिळतोय. आपण पत्रकार म्हणून आपण या ठिकाणी आपण व्हिडिओ घेऊन दाखवू शकता जनतेला की असा उदगीर शहरामध्ये आमच्या जवळपास सव्वीस उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि सव्वीसच्या सव्वीस उमेदवाराला उदंड असा प्रतिसाद लाडक्या भावाच्या पक्षाला शिवसेना धनुष्यबाण या पक्षाला मिळतोय आणि त्याबद्दल मी मतदार राजाचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता लवकरच या ठिकाणी उदगीर शहरामध्ये भव्य अशी रॅली झालेली आहे. आता भव्य असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमाला सुद्धा उदगीरच्या सर्व शिवसैनिकांनी, मतदार बंधू भगिनींनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. उदगीरचा विकास हाच आमचा ध्यास. उदगीरमध्ये जे पाण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी तीन हजार रुपयाचा टॅक्स लावलेला आहे. कधी नवे पाणी मुबलक मिळायला पाहिजे, परंतु पाण्याचं नियोजन नाही, मात्र टॅक्सचं नियोजन या ठिकाणी लावलेलं आहे. अत्यंत दुर् दुर्दैव म्हणावं लागेल की या ठिकाणी नियोजनाचा अभाव आहे. या ठिकाणी आमच्याच मित्र पक्षाचे आमदार आहेत, आमच्याच मित्र पक्षाचे या ठिकाणी काही लोकप्रतिनिधी आहेत, परंतु त्यांना मात्र या ठिकाणी जनतेच्या विकासाचं पडलेलं नाही, मात्र भ्रष्टाचाराचं या ठिकाणी पडलेलं आहे. आम्ही मित्र पक्षात जाण्यापेक्षा आम्ही मित्र पक्ष म्हणणंच आहोत, परंतु मित्र पक्षांनी जर ज्या चुका केलेल्या आहेत त्या मित्र पक्षाच्या चुका आम्ही कधीही खपवून घेणार नाही आणि जनतेच्या विकासासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
Jagrut Maharashtra news, Udgir, Latur.